स्वामी भक्त हो, मनातील भीती, चिंता आणि संभ्रम बाजूला ठेवा. जे काही तुमच्या आयुष्यात घडत आहे ते तुमच्या भल्यासाठीच घडत आहे, यावर निःसंशय विश्वास ठेवा. वेळ कधीही वाया जात नाही. वेळ तुम्हाला संयम, समज आणि शक्ती शिकवत असते. जे लोक तुमच्यावर अन्याय करतात त्यांना त्यांच्या कर्मावर सोपवा आणि स्वतःचे मन स्वच्छ ठेवा. शांत राहणारा माणूसच खरा विजयी असतो. स्वामींचे नामस्मरण करताना मनापासून एकच भाव ठेवा, स्वामी, मी आता सर्व काही तुमच्यावर सोपवतो. स्वामी तुमच्या प्रत्येक प्रयत्नामागे उभे आहेत. फक्त स्वामींवरील श्रद्धा सोडू नका. योग्य क्षण आला की स्वामींची कृपाच तुमच्या आनंदाचे कारण बनेल. आज तुम्ही एक पाऊल विश्वासाने पुढे टाकाल तेव्हा स्वामी दहा पावले तुमच्या मदतीसाठी पुढे येतील. संकटे कितीही मोठी वाटली तरी स्वामींच्या कृपेसमोर ती क्षुल्लक आहेत. अंतःकरण स्वच्छ ठेवा आणि सत्कर्म करत राहा. स्वामींचे नाम घेत राहिले की अडलेले मार्ग आपोआप खुले होतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.